Pune Nashik महामार्गावरच्या वाकी बुद्रुकच्या परिसरातली ही बातमी आहे. या परिसरात लघु उद्योगांचं मोठं जाळं पसरलंय. मात्र याच उद्योग परिसरात शेतकरी हिरवीगार शेतीही करतोय. मुरुमदार डोंगरावर शेती तयार करून त्यावर हिरव्यागार मिरचीची लागवड करण्यात आली आहे आणि नैसर्गिक पद्धतीनं ती पिकवण्यातही आली आहे.
खेड तालुक्यातले वाकी बुद्रुक या गावचे शेतकरी भगवानराव टोपे त्यांचीच ही हिरवीगार आणि टुमदार अशी मिरचीची शेती पाहिली की तुम्हाला त्यामागची मेहनतही दिसेल. जोखीम पत्करून त्यांनी बंजारा जातीच्या मिरचीची लागवड केली, त्यामधून त्यांना भरभरून यशही मिळालं.
त्याला साधारण चोवीस ते एकतीस पस्तीस असा भाव मिळाला. पाच सहा लाख उत्पन्न मिळालं आणि सहा सात तोडं झालं उत्पादन, त्याचंही भरपूर आहे आणि अजून चार पाच तोडं होतील.
भगवान टोपे यांनी एक एकराच्या शेतीत बंजारा जातीच्या मिरचीची लागवड केली. त्याला योग्य पद्धतीनं पाणी, खतं आणि औषध फवारणीही दिली. नैसर्गिक समतोल साधत त्याची योग्य काळजीही घेतली.
जास्त सेंद्रिय खतं पण वापरता येत नाही, कारण सेंद्रिय खताचा जो इफेक्ट राहतो जास्त पावसामध्ये जाणवत नाही.
हल्ली तरुणाई शेतीकडे दुर्लक्ष करते, मात्र टोपे कुटुंबातल्या महिला आणि तरुण मुलंही शेतीत राबून कष्ट करत हातभार लावतायत.
आम्हालाही असं वाटतं की इतरही तरुण वर्गांनी असं शेतात कामं करून जास्तीत जास्त मालाचे उत्पन्न काढून विकास करावा.
आम्हाला शेती कर शेतीमध्ये आवड आहे आणि शेतीमध्ये जेवढं उत्पन्न आहे तेवढं कंपन्यांच्या ह्याच्यामध्ये येत नाही.
खरं तर साऱ्या महाराष्ट्राला हेवा वाटेल असं हे उत्पादन घेतल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याचा बोध घेऊन योग्य पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे.
डोंगर माळरानावर पिकवलेली ही हिरवीगार मिरची खायला प्रत्येकाला तिखट लागणार आहे. मात्र मिरचीचं उत्पादन करणाऱ्या भगवान टोपे या शेतकऱ्याला मात्र ही मिरची गोड लागतीये. Rohidas Ghatge, news eighteen Lokmat, Khed.